News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. शरद पवार गटाने अजूनही महाराष्ट्रातील उमेदवार जाहीर केलेले नाहीत. विविध मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून ज्योती मेटे आणि बजरंग सोनवणे यांच्या नावाची चर्चा आहे. पक्षाने जबाबदारी दिल्यास मी बीड लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असून निवडणूक जिंकणारच, असा विश्वास बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केला. माजलगाव विधानसभा मतदारसंघासाठी आपण इच्छुक नसल्याचेही त्यांनी बोलताना सांगितले आहे. ते आळंदीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. बीड लोकसभा मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. पैकी ज्योती मेटे आणि बजरंग सोनवणे यांचे नाव आघाडीवर आहे. बजरंग सोनवणे यांनी दोन हजार एकोणीसला झालेल्या बीड लोकसभेत प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र सोनवणे यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. प्रीतम मुंडे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता पुन्हा एकदा बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांच्या विरोधात लढण्याची शक्यता आहे. पक्षाने जबाबदारी दिल्यास बीड लोकसभा लढणार आणि जिंकणार, असा आत्मविश्वास सोनवणे यांनी व्यक्त केला आहे. बजरंग सोनवणे यांनी आळंदीमध्ये माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर ते प्रस-, प्रसार माध्यमांशी बोलत होते. त्यावेळी बोलताना ते काय म्हणाले पहा काही क्षणचित्रे.
बीड जिल्ह्यातली जनता किती वेळेस कुणाच्या भूलथापाला बळी पडणार? बीड जिल्ह्यातली जनता ही आता सुज्ञ आहे आणि स्वाभिमानी आहे. स्वाभिमान कुणी आपल्या सगळ्या स्वाभिमानाच्या जीवावर सगळेजण काम करतायत. बीड जिल्ह्यातील मागच्या निवडणुकीमध्ये मला पाच लाख नऊ हजार आठशे सतरा लोकांनी मतदान दिलं. त्या लोकांचा सन्मान आणि स्वाभिमान टिकवण्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात प्रवेश केलेला आहे. निवडणूक लोकसभेची आहे, तर ते उद्या काय होईल माहीत होतं का? मागच्या आठ नऊ महिन्यापूर्वी की राष्ट्रवादी दोन गट होणार आहेत. तसंच उद्या काय होईल हा विषय नाही आहे. पण बजरंग सोनवण्याचा हा विषयच नाही की जी की आपल्याला म्हणतोय आपण की माजलगाव, माजलगावचं माझं कार्यक्षेत्र नाही आहे. माझं कार्यक्षेत्र केज विधानसभा मतदारसंघ आहे आणि ते शेड्यूल कास्टला राखीव आहे. त्याच्यामुळे मला तिथं काय ते त्या कॅटेगरीमध्ये उभारता येणार नाही आहे. म्हणून माझा विषय झाला तर लोकसभेला जर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा पार्टीनं मला जर उमेदवारी दिली तर मी शंभर टक्के लढणार. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.